प्रथम नमन पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरण दुसरे चरण संतांचिया त्यांच्या कृपादाने कथेचा विचारू त्यांच्या कृपादाने कथेचा विचारू दुसरे चरण दुसरे चरण संताची त्यांच्या कृपादाने कथेचा विचार त्यांच्या कृपादाने कथेचा विचार पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरण संताचिया दुसरे चरण संताचिया पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरण संताचिया दुसरे चरण संताचिया संताचिया.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो. बाबाजी सद्गुरु दास तुका, जयांचे केली स्मरण, होय सकळ विद्येचे अधिकरण, तेची वंदू श्रीचरण श्री गुरूंचे, ते नमस्कारो नियाता मस्तक हे पाया.
पायावरी मस्तक हे पायावरी हे पायावरी मस्तक हे पायावरी या वारकरी संतांचा या वारकरी संतांचा या वारकरी संतांचा या वारकरी वारकरी संतांच्या या वारकरी मस्तक हे पायावरी हो मस्तक हे पायावरी या वारकरी संतांचा या वारकरी संतांचा मस्तक हे पायावरी मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या या वारकरी संतांचा.
मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी विठ्ठल.
विठाला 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 विठाला
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव हरी माधव ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु संत तुकाराम महाराज, चांगदेव एकनाथ महाराज, पवनसुत हनुमान, शिव पार्वती महादेव, रामचंद्र भगवान, गणपती बाप्पा. हेची दान देगा देवा, तुझा विसर न व्हावा. गुण गाईन आवडी, हेची माझी सर्व जोडी. माई बापा, प्रस्तुत प्राप्त समय सेवेकरता निवडलेला अभंग देहुनिवासी वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे, पंचमवेदाचे निर्माते, भगवंताचे लाडके भक्त, जे सदेह वैकुंठाला गेले ते जगद्गुरु जगतमान्य सच्चिदानंद स्वरूप श्रीमंत संत तुकाराम महाराज यांचा चार चरणाचा मागणीपर प्रकरणातील अभंग आहे. विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
ही.